नगर न्यूज ट्वेंटी शिवसेना शुक्रवारी अहमदनगर शहरातील यश पॅलेस चौकामध्ये राष्ट्रवादीच्या गटात आणि शिवसेनेच्या गटात चकमक झाली सदर घटनेनंतर कोतवाली पोलीस घटनास्थळी पोहोचले सोशल मीडियावर ओमकार सातपुते यांना मारहाण झाल्याचा मेसेज व्हायरल झाल्यानंतर शिवसेनेचे माजी शहर प्रमुख दिलीप सातपुते यांनी खुलासा केलाय पाहुयात ते काय म्हणाले सक्कर चौकामध्ये काही गुंड प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांचे आणि माझा मुलगा ओंकार यांचे वाद झाले त्या वादामध्ये त्या ठिकाणी सी सी टी व्ही फुटेज आहे आम्ही तिथं चार जण होतो समोर तिथं चाळीस जण होते काही झालं त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये सगळं रेकॉर्ड झालेलं आहे त्याची शहानिशा काही पत्रकारांनी काही सोशल मीडियावर बातम्या केलेल्या आहेत की ओंकार सातपुत याला मारण केली हे सगळं साप खोटं आहे त्या ठिकाणी फुटेज एस पी ऑफिसलासुद्धा मिळेल आणि आमच्याकडंसुद्धा ते फुटेज आहे आम्ही ते पण व्हायरल करणार आहे असा कुठलाही प्रकार घडलेला नसून त्या ठिकाणी काय घडलं त्या ठिकाणी त्या प्रत्यक्षदर्शी लोकांना <laughs> चांगल्या पद्धतीने माहिती आहे त्यांनी ते पाहिलेलं आहे त्याची माहिती सोशल मीडियावरील ज्या खोट्या अशा अफवा पसरवणार पसरवणारे आहेत त्यांनी घ्यावी आणि अशा खोट्या अफवा खोट्या बातम्या देऊ नये जय हिंद जय महाराष्ट्र आज नगर शहरात काही कामानिमित्त निमित्त गेल्या असताना सगळं हॉटेल समोरून येत असताना तिथं काही पुंड प्रवृत्तीच्या नेत्याच्या कुत्र्यांकडून माझा पाठलाग करण्यात आला त्याच्या ले पगारी कार्यकर्त्यांकडून त्यांनी माझा पाठलाग केला यश पॅलेस चौकात त्या ठिकाणी पंचवीस तीस जणं ती गोळा झालेली होती माझ्या मागे येत होते त्यावेळेस मी तिथं थांबलो आणि आमची त्या ठिकाणी बाचाबाशी झाली बाचाबाशी झाल्यानंतर काही वेगळे आता काही अफवा पसरत असतील ते मी त्या ठिकाणी आम्ही दोघंच जणं होतो मी आणि माझा एक मित्र टू व्हीलरवर होता आणि आम्ही दोघंच जणं होतो ते तीस चाळीस जण माझ्या मागं आले मी तिथं एकटाच थांबलो होतो मी आणि माझं मित्र ते आले अंगावर वगैरे यायला लागले त्यांच्या जे काही खोट्या बातम्या तिथं होत आहेत त्या बातम्यांमध्ये जरा तिथली सी सी टी व्ही फुटेज घ्या आणि थोडीशी माहिती घ्या कोणाचे तोंड वगैरे कसे काय झाले ते तुम्हाला त्यांच्या बी जरा माहिती घ्या आणि मग पुढं बातम्या लावा एवढी माझी एक विनंती राहील आणि मी इथून मागेही एकटाच फिरत होतो या दहशतीच्या विरोधात इथ आत्तापर्यंत आमच्या वडिलांनी तेच कार्य केलेले तुमच्या विरोधात इथून पुढं मी तेच वारसा नेणार आणि मी एकटाच फिरतो इथून पुढेही एकटाच फिरणार कधी काही जर तुम्हाला काही वाटलं तर कधी माझ्यापर्यंत मी एकटाच असतो इथून पुढं पण पण एक हात करायची दोन दोन हात करायची तयारी माझी कायम आहे इथून पुढं कधी पण या असंच उत्तराला प्रतिउत्तर देणे आणि दहशतीला त्यांच्यासमोर न वागणे हे मला लहानपणापासून माझ्या घरच्यांनी शिकवलेले आहे त्याला काही मी सोडणार नाही ह्या जे मला शिकवण दिलेली आहे त्याच्याशी मी एकदम ठामपणे त्याच्यासोबत उभा आहे आणि इथून पुढे दहशतीचे प्रकार जर घडले तर त्या ठिकाणी ओंकार सात पुरून आम्हाला केसाला धक्का लावायची अजून ताकद तुम्ही सगळे जेवढे आहे ना सगळे सोयरे राहिले सगळ्यांमध्ये मिळून बी नाही आणि मिळून बी या अजून कोणाला घेऊन यायचं असेल तर आम्ही ओपन उभा आहे कधी पण प्रतिनिधी अजर सय्यद नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा